आणि आज आपण एक फारच गाजलेला पण दुर्लक्ष झालेला विषय जाणून घेणार आहोत, Dry Fruit म्हणजे सुकामेवा आणि त्याचं योग्य प्रमाण. अनेक जण आपल्याला विचारतात की डॉक्टर, बदाम किती खावे, अंजीर रोज चालतो का, काजू, पिस्ता, खजूर हे सगळं किती आणि कधी खावं? ते सांगतात की आपल्या आहारात Dry Fruit हा एक असा घटक आहे जो योग्य प्रमाणात घेतल्यास लैंगिक आरोग्यावर कमाल परिणाम दाखवतो, पण त्याचं प्रमाण, वेळ आणि संयम राखणं फार गरजेचं आहे. उदाहरण सांगायचं झालं तर बदाम, यामध्ये अत्यंत प्रमाणामध्ये व्हायटमिन ई, झिंक आणि L-आर्जिनिन हे सगळं काही रक्तभिसरण सुधारवतं, हार्मोन बॅलन्स करतं आणि stamina वाढवतं. पण जर तुम्ही रोज 10 ते 12 बदाम खाल्ले तर त्याचा उलट त्रास होऊ शकतो. त्याचप्रमाणे अंजीर, यामध्ये नैसर्गिक साखर, फायबर आणि आयरन्स असतात, तेही कामइच्छा वाढवण्यासाठी उपयोगी ठरतात. पण दररोज 2 ते 3 अंजीर पुरेसे आहेत. खजूरमध्ये असलेली नैसर्गिक ऊर्जा तुम्हाला थकवा दूर ठेवण्यासाठी मदत करते.